कमी व्याजदराने कर्ज देत कमी किमतीत फ्लॅट खरेदी करून देतो असे आमिष दाखवून ज्येष्ठ नागरिकाची एकोणावीस लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांना अंबड पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून अठरा लाख शहाण्णव हजार चारशे बेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमालही हस्तगत केला. अंबड पोलीस ठाणे हद्दीतील ज्येष्ठ नागरिकाला कमी व्याजदरात कर्ज काढून देत कमी किमतीत फ्लॅट खरेदी करून देतो अशा प्रकारचे आमिष दाखवत कोऱ्या धनादेशावर फिर्यादीची स्वाक्षरी घेत धनादेश सराफाच्या खात्यावर वटवून सोने घेत संशयित पसार झाले होते. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून परवेज अन्सारी वडाळा गाव, पंकज वाजे सातपूर यांच्याविरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा उघड करण्याच्या अनुषंगाने अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत तसेच पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक जनक सिंग गुणावत, मयूर पवार, अंमलदार केशव ढगे, फरीद इनामदार, सचिन वाघ, सुवर्णा सहाणे असे पथक तयार केले गेले. अंमलदार पवार यांनी सहा दिवस नाशिक शहर आणि ग्रामीण हद्दीतील पन्नासहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासून संशयितांचा येण्या जाण्याचा मार्ग शोधला. संशयित लपलेल्या ठिकाणी छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एकूण एकशे चौतीस पूर्णांक नऊशे ऐंशी ग्रॅम सोन्याचे नाणे, वेढणी, दोन दुचाकी, मोबाईल असा अठरा लाख शहाण्णव हजार चारशे बेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला.